नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका, दुवादश मेंदा केसरी बकासूरच्या दावणीला एक नवीन हत्यार आलेला आहे. तर नक्कीच ते कशासाठी घेतले, कारण की आत्ताच खरेदी झाली मोहिल शेठ धुमा यांची मित्रांनो, आणि टॉपचंच आहे. ही टॉपच आहे नंदी बरं का, कारण की टॉपचंच आहे. पण ही नंदी मित्रांनो पळवाय घेतला नाही आहे मित्रांनो शर्यतमध्ये. नाही कशामुळे, कारण की तुम्हाला माहितीच म्हस्कोबाची मित्रांनो यात्रा असती, तर त्या यात्रेसाठी ही टॉपचा नंदी घेतलेला आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती आहेच आपल्या बैलगाडीची मित्रांनो एक तुम्हाला माहिती आहेच बैलगाडीची पण मित्रांनो, म्हणजे बैलगाडी मित्रांनो चालवत नाही तुम्हाला माहिती आहेच आपल्या वीरच्या यात्रेपर्यंत. आणि आपले मोहिल शेट यांचे असतील खूप नंदी आहेत आता सध्या, तुम्हाला माहिती आहे मोहिल शेट यांच्याकडं. आणि साम्राज्य पण असेल, साम्राज्य पण तुम्हाला माहिती आहेच जातो मित्रांनो वीरच्या यात्रेसाठी, तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे अनेक एक नवीन खरेदी केलेली आहे मोहिल शेठ धुमा यांचे यांनी नक्कीच ह्याच्यामुळेच केली, कारण की बैलगाडी तुम्हाला माहिती आहेच दोन बैल मित्रांनो घेऊन आणि बैलगाडी असती आणि ती आपल्या घरापासून डायरेक्ट वीरच्या यात्रेपर्यंत नेत्यात, माहिती तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे ही मला तर वाटतंय त्याच्यामुळेच घेतला असणारा नंदी, कारण की अतिशय सुंदर आहे आणि देखणं आहे. ते शिंग पण मित्रांनो खूप मोठी आहेत, खूप भारी दिसते आणि उंची पण खूप आहे आणि खूप भारी दिसतोय. तुम्ही इथला फोटो बघितला असेल मित्रांनो, तो काय फोटो दिला तुम्हाला, तर अतिशय सुंदर नंदी आणि त्यासाठीच आपल्या मोहिल शेट यांनी ही नवीन खरेदी केली आहे आणि खूप भारी नंदी. आणि नक्कीच वीरची यात्रा तुम्हाला माहितीच खूप खूप नंदी इकडे येत असतात वीरच्या यात्रेसाठी मित्रांनो. तिथं बैलगाडी घेऊन त्यांचं सामान असेल, त्यांचा चारा वगैरे सर्व घेऊन येतात आणि एक म्हणजे भारी वाटते ते बघायला आपल्याला. आणि आपण पण गेलतो वीरच्या मित्रांनो यात्राला, आता नंदी बिंदी खूप येते तिथं आणि खूप भारी असतं म्हस्कोबाची मित्रांनो. म्हस्कोबाचं मंदिर आहे आणि खूप म्हणजे भारी. आणि दर्शन पण आम्ही घेतलेलं गेल्या वर्षी गेलतो आणि नक्कीच तिथं खूप लोक येतात मित्रांनो लांबून लांबून. आणि आपला बकासूर पण तिथं जातो तुम्हाला माहिती आहेच. आणि बकासूरच्या दावणीतले नंदी पण जातात आणि आपला साम्राज्य पण गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहेच केलता बैलगाडी मधून मित्रांनो, म्हणजे चालवत तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे तिथं आपल्याला त्याच्यामुळे ही नंदी मित्रांनो खरेदी केला आहे की आता सध्या एक नवीन आणि लवकरच आपल्याला ती दिसणार आहे बैलगाडीमध्ये, म्हणजे जाताना वीरची यात्राला मित्रांनो. आणि लवकरच आणि खूप मस्त आहे. आणि मुळशीने नवीन खरेदी केली आणि आत्ता इंस्टाग्रामला एक पोस्टच पडलेली लगेच, तर म्हटलं तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करावा आणि वीरची यात्रेसाठी घेतला आहे मित्रांनो ही. तर आजचा व्हिडिओ होता, तर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.